तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवरती, म्हणजे mauli_bhau2627truckvlogzz मध्ये. आणि आपण आज बोलणार आहे मालक कसा झालो हा पार्ट 2 आहे. कारण मी मागल्या वेळी म्हणजे एक आठवडा झाला असेल तेव्हा पार्ट 1 अपलोड केला होता, त्याला पण तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिला आणि मला नक्कीच अपेक्षा आहे की हा पण तुम्ही पार्ट 2 पूर्ण बघून मी मालक कसा झालो आणि कोणत्या कोणत्या अडचणी आल्या ह्या पण मी नक्कीच सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच घंटीचं म्हणजे जे बेल आयकॉन आहे, बेल आयकॉन पण दाबून नक्कीच सहकार्य करा. तर चला आपण सुरुवात करूया एका नवीन व्हिडिओला. तर भावांनो, घरातली रिॲक्शन सांगतो. गाडी घेणार आहे हे असं समजलं म्हणजे 2 दिवसानंतर मी गाडी आणणार आहे. तर घरातल्यांनी तरी म्हणजे वडिलांनी, आईंनी, आजींनी भरपूर असा दंगा केला. दंगा म्हणजे काय की आजी वडिलांना सांगायची, वडील आईंना सांगायचं, मग सगळे मिळून मला सांगायचे की कशाला गाडी घेतोयस, काय ह्याच्यात आहे, अरे चाललं तर चांगलं चाललं तर मग काय ठीकच आहे, पण जर काय नशिबानं वाईट वगैरे घडलं तर आपलं घर जाईल, रान जाईल, मग कर्ज होईल, तू तो नाद बंद कर, गाडीचा नाद बंद कर, तू कुठं तर कामाला जा, हे असे भरपूर म्हणजे भरपूर सांगायचे. आजीने तर आमच्या इतका दंगा केलता, इतका म्हणजे असा कुठला पाहुणा सोडला नाही की पाहुण्यापाशी जायची, नंतर त्यांच्यापाशी सांगायची, तुम्ही तर त्याला समजून सांगा, ते कशाला गाडी घ्यायला लागलाय, का नाद करायला लागलाय, व्यवस्थित सगळं आहे, कुठेतरी कामाला जाऊन दे. म्हणजे असं पाहुण्यांचं वगैरे पै पाहुण्यांचं पण भरपूर फोन आला की गाडी घेऊ नका, म्हणजे तुम्हाला त्यातला पहिला अनुभव कोणताच नाही, असं भरपूर फोन आलं. नंतर काय त्यांना सगळ्यांना मी उत्तर नाही, मला गाडी घ्यायची आहे. मग घरातल्यांचा पण काय विषय नाही, घरातल्यांचा तर पूर्णपणे विरोध होता मी गाडी घेतो ह्या गोष्टीला, पूर्ण म्हणजे पूर्ण. घरात तर पटायचं नाही तुम्हाला, आई वडील तर बोलायचे नाहीत, म्हणजे बोलतच नव्हते तेव्हा, एक 4-5 दिवस तर बोलत म्हणजे सरळ सरळ बोलायचे नाहीत, काय नाहीत, असं हे करायचं. भाऊ तर काय, भाऊ तर पहिला इचलकरंजीला कामाला होता, त्यामुळे भावाला हा विषय बऱ्यापैकी काय माहीत नव्हताच. माहीत होतं की फक्त मी गाडी घेणार आहे, पण कुठली गाडी घेणार आहे हा आमच्या यश भावाला काय विषय माहीतच नव्हता.
मग झाला असा विषय, कसं तरी कसं तरी हे केलंच, घरी सांगून सांगून प्रत्येकाची मनं जरा बदलण्याचा प्रयत्न केला, झाला त्यातनं पण विषय. मग नंतर घरातले बोलले घेणार असे गाडी जर घेणार असशील तर ते तुझं तू घे आणि घरापात्र कुठला विषय आला नाही पाहिजे, तू तुझी गाडी आणि ते तुझं काय असेल ते तिकडं बाहेर, घराच्या बाहेर. या असा खरा झाला. मग तिथनं जरा धीर आला. बरं बोललो मी, ठीक आहे, मी तुमच्यापात्र कुठलीही तक्रार घेऊन येत नाही गाडीची, घरीसुद्धा सांगत नाही, कारण गाडी आपल्याला नाद होता गाडीचा आणि गाडीचा मालक बनायचा ही एक इच्छा होती, ती म्हटलं आता पूर्णच करायची. मग घरापात्र कोणत्याही गोष्टीचा गाडीचा विषयाचा कुठलाही मी घरापर्यंत कधीच येऊन दिला नाही, कोणत्याही संकट येऊन दे घराच्या बाहेर, म्हणजे पेटनाक्यावरतीच काय आलो, एक एक वेळ तरी रात्ररात्रभर पेटनाक्यावर बसलो, कारण मला माहीत होतं घरापर्यंत आपण जर आता गाडीची एखादी गोष्ट सांगितली तर घरातले आधीच बोलले होते की तुला मी सांगितलं होतं हे घेऊ नको, तर तू घेतलंयस, आता तुझं तू बघ. त्यापेक्षा आणि घरातल्यांना टेन्शन की पोरानं आता काय केलं नवीन, आता आणि कसं काय, म्हणजे हे असं सगळं हेच झालं होतं. एक एक वेळ पेटनाक्यावर रात्ररात्रभर बसलो विचार करत, आता आपण पुढं टिकल का, जर आपण ह्यात हे म्हणजे असं भरपूर विचार आले ते, त्यातनं पण पुढं हे सगळा विषय झाला. नंतर आता गाडीसाठी पैसा कसा आणला, तर भावांनो हा एक विषय लय महत्त्वाचा आहे, गाडीसाठी पैसा कसा आणला मी. तर MH 10 CR 2728 जी आपली पहिली गाडी होती, मी ज्या गाडीवरती शिकलो, मी तुम्हाला बोललो पण मी ड्रायव्हर कोणत्या गाडीवर झालो कसा झालो, तीच गाडी MH 10 CR 2728. त्या गाडीवरती मला पहिला पगार म्हणजे आमचा भाऊ तेव्हा शिकत शिकतच गाडी भाऊ पगार द्यायचा 2,500 रुपये पगार द्यायचा. अडीच नंतर एक 2-3 महिने गेल्यानंतर 3,000 रुपये पगार, म्हणजे असं शिकणाऱ्या ड्रायव्हरला जास्त पगार कुठेच नसतो, पण भाऊ म्हणून मला देत तर होता. तर असं बाहेर कुठं कोण देतं का नाही मला तर काय माहीत नाही शिकणाऱ्या ड्रायव्हरला, पण मला भाव आपला द्यायचा, हाय करतंय, ह्याचा पण खर्च चालला पाहिजे म्हणून असा भाऊ 2,500 ते 3,000 रुपये मला पगार देत होता. हे असंच मी पैसे थोडे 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 भारती बँकेत, जी इस्लामपूरला शाखा आहे भारती बँकेत, त्या बँकेत मी साठवले होते 25,000 रुपये. म्हणजे येईल तो पगार होता त्यातला 3,000 पगार होता, त्यातला एक 500 रुपये मी खर्च करायचं फक्त, कारण 500 पण खर्च कसं व्हायचं, गाडी आज आली म्हणजे आजच्या तारखेला गाडी इकडे आली तर आज गाडी तेव्हा जास्त गाड्या नव्हत्या, म्हणजे 2018 साली 14 टायर जास्त गाड्या नव्हत्या. गाडी आली की गाडी फास्टमध्ये खाली व्हायची, त्या दिवशीच भरायची आणि दुसऱ्या दिवशी तर आम्ही रिटर्न जायचं. त्यामुळं 500 रुपये खर्च करायला सुद्धा असा टाईम नव्हता की गाडी खाली करायला जायचं संध्याकाळी, कारण गाडीतला भत्ता वगैरे असल्यामुळे तिकडंच आम्ही जेवण वगैरे करायचं. नंतर तिकडून आलं की संध्याकाळी यायचं. मग दिवसभर काय इस्लामपूरला वगैरे गेलो, काय घेतलं, खरेदी केलं नाही, काहीतरी खाल्लं तर आवरायचं, लगेच यायचं, लगेच आणि कपडे घेऊन पाठीमागं जायचं. त्यामुळं असे मी पैसे साठवले, जवळजवळ एक 4 ते 5 महिने असे पैसे साठवले, 25,000 रुपये बरोबर साठवले. तर गाडीचं तसं आम्ही लोन जास्त आहे, तेव्हा गाडी आम्हाला बघा 27 लाख रुपयाला आम्हाला गाडी चेस घेतली होती आणि गाडीचं आम्ही लोन 31 लाख रुपये केलं होतं. त्यामुळं जास्त काय आम्हाला पैशाचं पण हे नव्हतं. आणि पार्टनरला 80,000 रुपये आणि मला 80,000 रुपये असं दोघांना घालायचं होतं. पण 80,000सुद्धा गोष्ट तेव्हा माझ्यासाठी लय होती. आणि 25,000 रुपयेमधले बघा 23,000 रुपये बँकमधून मी काढले, राहिलेले मला 20,000 रुपये आहेत, 20 नाहीत 30,000 रुपये, 30,000 रुपये रुपेश कदम, रुपेश कदम म्हणजे आमच्या गावातलेच आहेत, मित्र आहे आणि मोठे मालक आहेत, त्यांनी मला 30,000 रुपये आणि गाडीची टाकी फुल करायला त्यांनी एक मदत केली होती. आणि बाकीचं असं घरातल्यांनी पण शेवटी मुलगा आता करतोय म्हणजे असं मी यायचं घरी यायचं टेन्शनमध्ये बघायचे, गाडी घेतल्या आता पैसे नाहीत मुलाकडं, हे असं बघून घरातल्यांनी मला ते म्हणजे आमच्या आईंनी 10,000 रुपयाची एक मदत केली होती, ती पण ती मदत सगळ्यात शेवट केली होती आणि महत्त्वपूर्णाची म्हणजे एकदम चांगलीच मदत झाली. कारण ज्यावेळी पैसे संपले होते, गाडी कराडात बॉडी वगैरे बांधायचं चाललं होतं आणि गाडी आणायलाच म्हणजे असं पैसे कमी पडायला लागले आणि आमच्या पार्टनरजवळचे पण म्हणजे पैसे संपले. मग असंच घरातलं मी टेन्शनमध्ये होतो, काय झालं विचारलं तर म्हणलं असं असं पैसे कमी पडतात. मग घरातल्यांनी मला आमच्या आईनी 10,000 रुपये दिले होते. असा सगळा एकंदरीत प्रवास झाला. नंतर गाडी आणली, त्यामुळं गाडीला मी म्हणजे पहिल्या गाडीला जी MH 10 CR 2627 जी गाडी आहे त्याला मी आणि आमच्या पार्टनरनी 80-80 ते 90-90 हजार रुपये असे घातले. घातले म्हणजे मी एक 50,000 रुपये तर तेव्हा दिलं, राहिलेलं 30,000 आहेत ते मी म्हणजे पार्टनरनेच आमच्या घातलं, म्हणजे सागर खोतनी त्यांनीच पैसे घातल्यानंतर मी गाडीवरती जाऊन जो पगार मिळतोय म्हणजे पहिला जो पगार आहे तो पगार काय घेतला नाही, जो माझा पगार आहे तो मी माझ्या वाटणीची जी गाडीला पैसे घातलेले ते मी पार्टनरच्या पार्टनरला देऊन टाकले. नंतर मी मला मग नंतर मला पगार घ्यायला मी चालू केला. तर असा प्रवास होता आणि भरपूर आहे. मग झालं सगळ्यांचं चालू, सगळं व्यवस्थित सुरळीत चालू झालं. मग यायचं जायचं कुणाचं काय पैसे वगैरे असं एवढं ते दडपण असं म्हणजे कुणाचं जास्त द्यायचं आहे असलं काय नव्हतं. आणि तेव्हा धंद्याची पोझिशन पण चांगली होती, तेव्हा गाडीला शिल्लक पण चांगलं राहायचं आणि छान वाटायचं. हे असा एकंदरीत मी गाडीचा मालक झालो. आणि आज पण मी गाडी जास्त जपतो. कारण त्याचं कारण पण असं आहे की शून्यातनं वर आलेला माणूस आहे मी. म्हणजे प्रत्येक वेळी गाडीला कधीच मी कुठल्याही गोष्टीची कमी करत नाही. हाऊस मी गाडीची पूर्ण करतो आणि माझीसुद्धा मी हाऊस पूर्ण करतो. गाडीला एखादी गोष्ट घालायची आहे, मला जी आवडली तर ती मी 1,00,000% घालतो, मग ती काही पण होऊन दे. कारण काय तर मी पैशापेक्षा गाडीला सांभाळणारा माणूस आहे. आणि काही कारणास्तव मी तुम्हाला आणि गाडी ती आपली 26-27 गाडी का विकली ह्याचा पण नंतर एक ब्लॉग करणार आहे मी, तेव्हा पण तुम्हाला गाडी का विकली ह्याची पण पूर्ण माहिती देणार आहे. कारण भरपूर जणांना गैरसमज होतो असा की पार्टनरमधली गाडी ही पार्टनरशिप काही कारणास्तव तुटते पैशात, हे असा आमचा काही विषय नाही. पार्टनर आमचा भाऊच आहे आणि तो आपल्यासाठी देव माणूस आहे, त्यामुळे असा काही विषय नाही. फक्त गाडी का विकली याचं मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच सांगणार आहे. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद.